मूत्राचा त्याग नाही, आंघोळ घालावं लागते, काय बाकीचं काहीच त्या ठिकाणी राहत नाही. हो, काय समर्थ आपल्याला किती म्हणजे अगदी लहान मुलासारखं समजावून सांगतात. एवढी मोठी उच्च कोटीतली वेदांतातली भाषा पण अगदी आपल्या त्या ठिकाणी गळी उतरवतात. हुंगणं चाकणं सगळं त्याच्या रूपाने त्या ठिकाणी होतंय, ते असल्यामुळे त्या ठिकाणी होत होत आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून हा सृष्टी करता त्या ठिकाणी असणारा परमात्मा हे सगळं करतो बरं का. म्हणून त्या ठिकाणी असणारा देह अनित्य, आत्मा नित्य, देह अनित्य आत्मा नित्य, आची विवेक नित्यानित्य अवघे सूक्ष्माचे कृत्य जाणती ज्ञानी. ज्ञानी माणसं हे कृत्य जाणतात, पण अज्ञानी माणसाला याचा काही त्या ठिकाणी थांग पत्ता नाही. त्याचं त्या ठिकाणी चाललंय मस्तपैकी. बरवे विचारून पायी स्त्री पुरुष तेथे नाही, चंचल रूपे ते काही प्रती अशी. अहो जर विचार केला तर स्त्री पुरुष हे फक्त आकृती हो, त्याच्यामधला जो काही त्या ठिकाणी आत्मा भाव आहे ना तो सगळ्यांचा एक आहे. अज्ञानामुळे त्या आकृतीला त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बळी पडतो, नाहीतर वास्तविक लहान मुलगा, स्त्री पुरुष त्या ठिकाणी सगळे जे काय आहे वस्तू, व्यक्ती, पदार्थ या जगातलं चराचर आत्म्याने त्या ठिकाणी भरलेले ना, आत्माच त्या ठिकाणी असणारा तो काही सार आहे ना, आत्माच त्या ठिकाणी आपलं स्वरूप आहे. सगळ्यातली वीज एक आहे, पण त्या विजेवरती लावलेलं त्या ठिकाणी जे काही साधनं असतील ते वेगवेगळे असतील. वीज त्याच्यामध्ये आल्यानंतर लाईट लागत असन, कूलर चालू होत असन, हवा मारीत असन, ते फ्रीज आपल्याला त्या ठिकाणी काही पदार्थ थंड ठेवीत असेल, ते कुकर त्या ठिकाणी काही आपल्याला बारीक करून देत असेल, त्या ठिकाणी असणारी ती चक्की पीठ काढत असेल, हा त्या विजेमधले त्या ठिकाणी काही उपकरण वेगळे वेगळे असतील, पण त्याच्यातली वीज मात्र एक आहे. तसला परमात्मा आत्मा सगळ्यातला एक आहे. उपकरणे, व्यक्ती, आकृती, पदार्थ, कार्य सगळं प्रत्येकाचं काय असेल त्या ठिकाणी वेगवेगळं असेल, पण त्याच्यातला आत्मा परमात्मा मात्र त्या ठिकाणी काय आहे तो एक त्या ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणून आत्माना आत्मविवेक बोलिला, चंचल आत्मा प्रत्यय आला, पुढील समासे निरूपिला सारासार विचार. अशा पद्धतीनं सार आणि विचाराचा विचार पुन्हा पुढच्या समासामध्ये सद्गुरु समर्थ आपल्याला पुन्हा समजावून त्या ठिकाणी सांगतात. दशक तेरावा समास दुसरा, सार आसार निरूपण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. ऐका सारा सार विचार, उभारले जगडंबर, त्यात कोण सार कोण आसार, विवेक वळखा श्रीराम. दिसेल ते नासेल आणि येईल ते जाईल, जे असतची असेल तेची सार श्रीराम. मागा अपमान आत्मविवेक बोलिला, अनात्म वळखोन सांडिला, आत्मा जाणता लागला मुळीचा मूळतंतू श्रीराम. मुळी जे राहिली वृत्ती, झाली पाहिजे निवृत्ती. विचार सोडती बरा पावा श्रीराम. नित्यानित्य विवेक केला, आत्मा नित्येचा निवारिला, निवृत्ती रूप हेत उरला निराकारी श्रीराम. एक म्हणजे तो चंचळ, निर्गुण म्हणजे निश्चळ, सारासार विचारे चंचळ होऊन जाते श्रीराम. चले म्हणून ते चंचळ, नचले म्हणून निश्चळ, निश्चळी उरले चंचळ निश्चयेशी श्रीराम. ज्ञानानी उपासना दोन्ही यतची पाना, उपासने करिता जना जगदोद्धार श्रीराम. द्रष्टा साक्षी जाणता ज्ञान घन चैतन्य सत्ता. नाशिवंत नाशिलती नासेना, ऐसा अनुमानची आहे मना, तरी तो पुरुष सहसा ज्ञाना अधिकार नव्हे श्रीराम. नित्य नित्य केला इंद्रिय उडतची गेला, तरी तो जाणावा बावला महामृगजळी श्रीराम. तेची नाही दुवाक्षी व्यापकपणे सर्वा ठाई, तेथ एक संदेह नाही निर्विकारी श्रीराम. निर्बंध धनदात आद्ये मध्ये शेवट, अचराचर रूप जैसे तैसे श्रीराम. पाहता जैसे गगन कवनी ते सघन, जगती नाही निरंजन सदोदित श्रीराम. चक्षु ज्ञान चक्षु आतो आवाची कल्व पक्षु, निर्गुण काईचा लक्षु लक्षवेना श्रीराम. परब्रह्म होणार माही, संग त्याग कवनी पाही मौन बरवा श्रीराम. चंचल कुठे निघून गेले उरले, आता उभे मूळ माया निसून गेले आत्त काया, काळू काळती उपाया कृपाळूपणे श्रीराम. तो माणसा तत्वमसी ते ब्रह्म तू आहेसी, विचार पाहता स्थिती ऐसी स्वर्गती होते श्रीराम. साधका कोणी ब्रह्म उरले ते प्रवृत्ती शून्य झाले, सारासार विचारले येणे प्रकारे श्रीराम. ते तपे नाना मेना उदये नाना काळवंडेना, मिळवेना निवळेना परब्रह्म ते श्रीराम. दिसे नाना भासे.
तुम जो माना नाचेना ते माना जायना परब्रह्म ते श्रीराम. ते भुजे माना वळेना ते जे माना गळेना दयास कोणीच नेना परब्रह्म ते श्रीराम. सम्मुखची चौकडे जेथ दृश्य भास उडे धन्य साधुतो पवाडे निर्विकार श्रीराम. निर्विकल्पी कल्पनातीत तोची ओळखावा संत हे अवघेची असंत ब्रह्मरूप श्रीराम. तरीच परीक्षवंत म्हणावे आसार सांडोनी सार घ्यावे परब्रह्म ते श्रीराम. जाणता जाणता जाणीव जाते आपुली वृत्ती तद्रूप होते आत्मनिर्मल भक्ती ते ऐसी आहे श्रीराम. वाच्यांश भक्ती मुक्ती बोलावी सद्रूप चिद्रूप आणि तद्रूप स्वरूप म्हणजे आपुले रूप आपले रूप म्हणजे आरोप तत्व निरसनावणे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे सारासार निरूपण नाम समास दुसरा श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. इथं परत आपल्याला सारा साराचा त्या ठिकाणी काय करतात विचार सांगतात. सारा सार विचार करा उठा उठी आणि नाम धरा कंठी विठोबाचे क्षणोक्षणी हाची करावा विचार करावया पार भवसिंधू. विचारा वाचुनी न पविजे समाधान. विचार नाही नर तो जाणावा खर. आहे का नाही? जे माणूस विचार न करता त्या ठिकाणी जीवन जगतात ते त्या ठिकाणी नर नसून ते खर आहे. खर आहे म्हणजे ते काय आहेत? गाढव आहे. कारण त्या ठिकाणी विचार विचार प्रधान जीवन मनुष्याचं त्या ठिकाणी असतं आणि विचार न करता जीवन त्या ठिकाणी जगणं तर त्याला काय म्हणतात? गाढवच म्हणतात. आणि म्हणून <clears throat> विचारा वाचून जगण्याला त्या ठिकाणी पशु पक्ष्यांची त्या ठिकाणी उपमा दिलेली आहे. म्हणून विचारा वाचून न पाहिजे समाधान. म्हणून माणसाला विचारा वाचून समाधान त्या ठिकाणी होणार नाही. समाधानी जर व्हायचं असेल तर त्या ठिकाणी विचार आहे. दुःख जर निवृत्त करायचं असेल जीवनामध्ये तर त्या ठिकाणी विचार विचार केल्यानंतर त्या ठिकाणी सारा साराचा विचार झाल्यानंतर हे जगतातलं दुःखाचं काय होईल, माणसाच्या निवृत्ती होईल. तोपर्यंत दुःखाची निवृत्ती होणार नाही. विचार न करता दुःखाची निवृत्ती करण्याकरता नाना प्रकारचे प्रयत्न केले आपण, भरपूर धन कमवलं, दुःख निवृत्त झालं नाही, परंतु त्या धनामुळे त्या ठिकाणी पुन्हा अनर्थ निर्माण झाला आणि त्या धनाच्या पाठीमागं, धनाच्या मागे, द्रव्याच्या मागे कलिकाळाचा लाग म्हणून या संग खोटा त्याचा. दुःख निवृत्ती करता धन कमवलं, पण त्या धनाच्या मागं त्या ठिकाणी पंधरा प्रकारचे अनर्थ त्या ठिकाणी निर्माण झाले. हो, म्हणून धनाने सुख नाही, आहे का नाही? धनाने कधी कुणाला सुख मिळालं नाही. एवढे त्या ठिकाणी धनवान झाले, पण असं मी कधी ऐकलं नाही की धनवान झाले सुखी होऊन गेले. <laughs> असं प्रमाण आहे का कुठं? <laughs> आहे का नाही? जमतंय मला एखादा अभंग घ्यायला, आहे का नाही? <laughs> धनवान झाले सुखी होऊन नाही गेले, साधू संत झाले सुखी होऊन नाही गेले. येरते निमाले राव रंक, बाकीचे राव आणि रंक त्या ठिकाणी असणारे निघून गेले महाराज. अनेक राजे झाले, अनेक धनवान त्या ठिकाणी झाले, पण त्या ठिकाणी महाराज ते सगळे निघून गेले, आहे का नाही? तो सगळं जगजेत्ता सिकंदर, त्यांनी संपूर्ण जग जिंकलं होतं. आणि जग जिंकल्यानंतर त्या ठिकाणी असणारा तो मरायच्या टायमाला मात्र बिरबलला सांगितलं त्यांनी, बिरबल मरायच्या टायमाला आपली अंत्ययात्रा अशी काढ की एका हाताला त्या ठिकाणी मी जंग जिंकलेलं सगळं धन, सैन्य, घोडे, हत्ती, दळ एका बाजूला उजव्या हाताला, आणि प्रेत यात्रा चालल्यानंतर डाव्या हाताला त्या ठिकाणी मी जमवलेली सगळी माणसं त्या ठिकाणी असणारे हे काही सगळे जे काही माणसं हे सगळं जमवलं ते एका बाजूला चालू द्या म्हटले. आणि मग मात्र ती प्रेत यात्रा चालली आणि चालल्यानंतर एका बाजूला त्यांनी जे काही जमवलेलं ते धन वगैरे ते एका बाजूने, हे एका बाजूने, दोन गुरु शिष्याची जोडी त्या ठिकाणी आली. म्हणजे वा, काय जगजेत्ता असणारा सिकंदर आहे आणि त्याच्या प्रेत यात्राच्या टायमाला हा काय प्रकार असेल त्या ठिकाणी, एका बाजूला एवढं सगळं त्या ठिकाणी धन वगैरे, हा काय त्या ठिकाणी मी एवढं कमवलं म्हणून फुशारकी मारायला लागला का काय? गुरुने सांगितलं आता मेल्यानंतर फुशारकी मारण्याचा काय संबंध आहे? मग हे काय गुरु महाराज, हे काय रहस्य याचं? गुरु महाराजांनी सांगितलं त्याचं रहस्य असं आहे, जगजेत्ता सिकंदर त्या ठिकाणी संपूर्ण जग जिंकलं, पण त्यांनी शेवटी संदेश देऊन जातोय, मी हे सगळं जिंकलंय पण हे सगळं इथंच ठेवून मी जातो. एका बाजूने त्या ठिकाणी कमवलेलं सगळी धनसंपत्ती आहे, एका बाजूने सगळे कमवलेली माणसं आहेत, पण हे सगळीची सगळी इथं ठेवून मोकळ्या हाताने मी चाललेलो आहे. हे सगळं इथं राहिलेलं आहे, पण शेवटी मला जायचंय ते एकल्याला जायचं. आणि म्हणून बरोबर त्या ठिकाणी मला आता काही नेता येत नाही. हा, धना आणि भूमो पशवश्च्या गोष्टी भार्या कुरद्वारी जनस्मशानी देह चितायन परलोक मार्गे कर्मानुगो गच्छती जीव एका. मी कमवलेलं सगळं धन वगैरे सगळं या ठिकाणी राहतंय आणि मी एकटा त्या ठिकाणी चाललो, पण बरोबर त्या ठिकाणी मी विचार केला नाही, मी आत्मतत्व घेतलं नाही आणि बरोबर माझ्या म्हणून काही आलेलं नाही.
अशा पद्धतीनं आत्मना आत्मविवेक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कळून येतं. काय कळून येतं बाबा? शेवटी कोणीच नाही, कळू आले अंतकाळी, प्राण प्रयाणाचे बेडी, राहती निराळी, रांडा पोरे सकळे, आहे का नाही? सगळं त्या ठिकाणी रांडा पोरं हे सगळं त्या ठिकाणी इथंच राहणार आहे. आणि म्हणून विचार केल्यानंतर हे सगळं कळणार आहे. आणि म्हणून सारासार त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, हा सारासाराचा विचार आहे. ज्या अर्धांगिनीला त्या ठिकाणी आपण जीव लावलेला असतो ते त्या ठिकाणी आपल्यामध्ये इंद्रियात पाटव्य आहे, हातामध्ये त्या ठिकाणी सत्ता आहे तोपर्यंत ती आपल्या बाजूने बोलते. आणि त्या ठिकाणी आपल्या चाब्या मुलाच्या कमराला गेल्यानंतर, आपल्या इंद्रियातली शक्ती संपल्यानंतर आणि आपण पराधीन झाल्यानंतर ती मुलाच्या बाजूने बोलत असते. हा, काही त्या ठिकाणी म्हातारं बोलायला लागलं की ती म्हणत असते, राहू द्या ना तुम्ही, तुम्ही कशाला बडबड करायला लागले, ते पोरं करते ते बरोबर आहे. आ ते म्हणतो वा या तू पण, हो हो मी पण, तुम्ही जरासं डोकं ठिकाणावर ठेवा आणि जरा उगं तोंडाला कुलूप लावित जा तिकडे, दासबोध चालू आहे. ये नाश्ता करून या, ताण देऊ नका घरामध्ये. <laughs> मत फिरल्या जातं महाराज. आणि हे कधी कळतं? हे संत संगतीत बसल्यानंतर कळतं. सद्गुरू समर्थांच्या संगतीत बसल्यानंतर, दासबोधाचं चिंतन केल्यानंतर कळतं. नाहीतर त्या ठिकाणी तिकडंच राहिलं तर कळत नाही, तरा करीत बसतो त्या ठिकाणी. वा संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पाहिजे नाही तेथे. आणि म्हणून अशा पद्धतीनं असणारा हा सारा साराचा विचार, आत्मना आत्मनाचा त्या ठिकाणी विचार. बैसता संतांचे संगती कळू आले कमळापती, आपुले कोणीच नव्हती, मग निश्चय चित्ती दुर्बल झाला. संतांच्या संगतीत सारा साराचा विचार झाल्यानंतर मग मात्र लक्षात येतंय की हे बाकीचं सगळं कोणी नाही, हे सगळं प्रपंचाचं त्या ठिकाणी व्यवहाराचे नाते येतं. मग आपलं कोण आहे? फक्त आपले त्या ठिकाणी आपला आत्माच आहे, आपण परमात्माच आहे, आपणच त्या ठिकाणी आपले आहेत. बाकीचे परके, आपलं शरीर पण आपलं नाही, तर मग बाकीचे काय त्या ठिकाणी आपलं असणार आहे. अशा पद्धतीनं काय होतं मग निश्चय त्या ठिकाणी होतो. नाशिवंत नाशिले की नाशेना, ऐसा अनुमानुचे आहे म्हणा, तरी तो पुरुष सहसा ज्ञाना अधिकारी नव्हे. <clears throat> आणि म्हणून अशा पद्धतीनं सांगितलं, जे उदंड घनदाट आत्मेमध्ये सेवक आते लाभ वाटितो कैसे कैसे. तो आत्मा असणारा त्या ठिकाणी उदंड आहे, घनदाट आहे, तो अतूट आहे, तो आपल्याला सोडून कधी त्या ठिकाणी जात नाही. अथवा देहे मूळ माया विसरून उभ्या कृपया साधू संगती तयाचे कळत नाही. आणि म्हणून साधूच्या संगतीमध्ये त्या ठिकाणी तरुणोपाय आहे, साधूच्या संगतीमध्ये जीव पाऊल होणार आहे. आपल्याला एका म्हणून साधू बोध होतो आपल्याला. साधू बोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईचा मुरला अनुभव येतो आपल्याला. पण कधी येतो? साधुबोध झाल्यानंतर येतो, आहे का नाही? म्हणून <clears throat> साधू कृपाळू येत, आपल्यावरती ते कृपा करतात. म्हणून साधूची संगती तरुणोपाय, साधूची संगती उपाय, साधूची संगतीची अत्यंत त्या ठिकाणी काय आहे? गरज आहे. साधू काय करतात हो आपल्याला? सोम हंसा तत्वमशीचा बोध करतात. सोहोम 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 जो आपल्याला लागलेला आहे ना, अहम अहम अहम, मी मी, साधू आपला मी मी काढून टाकतात. आणि साधू म्हणतात मी अहम अहम नाही म्हणायचं, सोहम सोहम म्हणायचं. अहम अहम नाही, काय म्हणायचं? सोहम. सोहम म्हणजे मी परब्रह्म आहे, मी परब्रह्म आहे, मी परब्रह्म आहे. आणि जसं आपण चिंतन केलं तसं आपण एक दिवस परब्रह्म स्वरूपच त्या ठिकाणी आपण होऊन जाऊ. आणि जर आपण अहम अहमचं चिंतन केलं तर अहंकार वाढतच जाईल, मी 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 अशा पद्धतीनं त्या ठिकाणी वाढतच जाईल. म्हणून अहम सोडून द्यायचं आणि सोहमचा काय करायचा? जप करायचा. सोहमचा त्या ठिकाणी जप करायचा, आहे का नाही? <clears throat> Soham Soham अशा पद्धतीनं असणारे त्या ठिकाणी करायचं आहे. सोहम सोहमुखी ऊर्ध्वमुखी आळविला सोम शब्दाचा नाद. साधू संत म्हणतात सोम शब्दाचा नाद त्या ठिकाणी आपण काय केला पाहिजे? आळवला पाहिजे. बरं, तू ब्रह्म आहेसी विचार पाहता स्थिती ऐसी सहजची होती. अरे बाबा, तू दुसरा तिसरा कोणी नसून तूच ब्रह्म आहे. आपली जे काही असम भावना आणि विपरीत भावना झालेली आहे, असम भावना आणि विपरीत भावना कशाला म्हणतात? विचार सागरामध्ये त्या ठिकाणी सांगितलेली थोडक्यामध्ये गोष्ट. एक त्या ठिकाणी एका राजाचा भरतू नावाचा प्रधान होता आणि तो अत्यंत राजाला प्रिय होता. राजा काही काम सांगायचं असलं तर भरतूला सांगायचं, कारण भरतू हुशार होता. बाकीच्या प्रधानाला त्याच्याबद्दल द्वेष निर्माण झाला आणि ते म्हटले, राजा काही सांगायचं झालं तर भरतूला सांगतो, भरतूला जीव लावतो, भरतूलाच त्या ठिकाणी जवळ बोलवतो, त्यालाच त्या ठिकाणी असणारे काही विचार विचारतो, त्याचा सल्ला घेतो. बाकीच्या प्रधानाला.